हा परत एकदा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम.
आजचं जे आयोजन केलंय दिनानाने केलंय शिवजयंती निमित्ताने, आणि सर्व माईक सिस्टम वगैरे हा जो सिस्टम आहे सर्व हा इथला पूर्ण मंगल कार्यालयाचा सिस्टम अण्णा सामना दिनांना युट्यूबला येत शकत मग तुम्ही आता. मग काय आहेत आपल्या गावाचे एक तरुण होतकरू ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती निमित्ताने इथलं सर्व आयोजनाची तयारी केली आणि मराठी माणसाने छत्रपती शिवरायांचं हे जे पारंपरिक उत्सव आहेत हे जिवंत ठेवण्यासाठी आणि मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी यांनी पुढाकार घेतला. त्याच्यामुळे यांचं खूप मोठं योगदान आहे आंतुर्ली गावामध्ये आजच्या शिवजयंतीला. तर हे आहेत बाळू पाटील आंतुर्लीकर.
जगभर साजरी होते माझ्या राजाची जयंती, सारे जगभर साजरी होते माझ्या शिवबाची जयंती, सारे जगभर साजरी होते माझ्या राजाची जयंती. इतिहासाच्या पानापानावर माझ्या राजाचे नाव साऱ्या गड किल्ल्यावर, माझ्या राजाचे नाव साऱ्या गड किल्ल्यावर. आला जन्माला वाघ शिवरे, सोडिले प्राण राजाने रायगडावर, सोडिले प्राण राजाने रायगडावर. स्वराज्य घडवलं घेऊन तलवार हाती, स्वराज्य घडवलं माझ्या राजाने घेऊन तलवार हाती. सारे जगभर साजरी होते माझ्या शिवबाची जयंती, सारे जगभर साजरी होते माझ्या राजाची जयंती.
सरदर हो दिशा चले शत्रु दास में मिले हमने जब जब शमशीरें तानी है माहे भवानी.
आपल्या या अंतुर्ली गावाचे आराध्य दैवत ब्रह्मपुरी महाराज, आपल्या जाणत्या राजाची जयंती आज शिवछत्रपती शिवाजी महाराज एवढं पाहिजे जात होती. एवढ्या ह्या राजाने संपूर्ण कट रचलेला औरंगजेबाचा पूर्ण हाणून पाडला.
आमंत्रित करतो. धन्यवाद. माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, आ एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, आ गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
सवारी भवानी चौकामध्ये, चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये.
हॅलो, या ठिकाणी करून घ्या. त्यांची पूजा झाली असेल त्यांनी खाली उतरा.
सर होश क्या चले शत्रु रात में मिले हमने, जब जब शमशीरें थामी है माहे भवानी। आंधियां उठे शत्रु जल से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माए भवानी।